अशोकरावजी मी जे आज आमदार झालो ते माझ्या या बहिणींच्या आशीर्वादामुळे झालो आज मी अभिमानाने सांगतो की अतिशय दहशतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये असताना माझ्या माय मावल्या बहिणींनी माझ्या पा पाठीमागं जो आशीर्वाद उभा केला त्या आशीर्वादाच्या जोरावर मी आज आमदार झालो आज मी अभिमानाने अशोकरावजी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी साडेपाचशे भजनी मंडळ निर्माण केली त्याच्यामध्ये साडेतीनशे भजनी मंडळ हे पुरुषांची आहेत आणि दोनशे भजनी मंडळ हे माझ्या माता भगिनींची आहेत आणि त्या माध्यमातून त्या आशीर्वादाच्या जोरावर मी आज आमदार झालो हे करत असताना आत्ता गोविंदानांनी सांगितलं की रमेश कराड कुठं निवडून येत असतो का पाशाबाई विमानाचे कसं काय होते असं कसं काय होतंय बरोबर आहे माझ्या गाडीमध्ये बसणारे म्हणायचे हिल् अवघड आहे पण मी स्वतः ते आत्मविश्वास होता मी ज्या प्रामाणिकपणे गेले वीस वर्ष या मतदारसंघामध्ये सेवा करत होतो गोरगरिबांचे अष्टपोषण्याचं काम करत होतो गोरगरिबांना मदत करण्याचं काम करत होतो त्याच्या जोरावर मला लक्षात येत होतं की यावेळेस शंभर टक्के ही जनता आपल्याला साथ दिल्याशिवाय राहणार नाही अभिमन्यू दोन हजार एकोणीसला जर ह्या उद्धव ठाकरेंनी हा मतदारसंघ विकत घेतला नसता तर दोन हजार एकोणीसला या देशमुखांची पाठ हा रमेश कराड लावणार होता अशोकरावजी दोन हजार एकोणीस मध्य पांध पाडलं होतं मी पण पैशाच्या भ्रष्ट पैशाच्या जोरावर उद्धव ठाकरेंना विकत घेऊन हा मतदारसंघ शिवसेनेला सोडून घेतला आणि त्या माध्यमातून हा मतदारसंघ निवडून आले आजही त्यांना मी आज सवा जाहीरपणे सवाल असतो की तुम्ही कुणाच्या विरोधात निवडून आणत हे तरी सांगा जो आमदार नोटाच्या विरोधात निवडून आला तो काय आमदार असतो का त्याच्या विरोधामध्ये चाळीस हजार लोकांनी मत विरोधात मतदान केलं आणि आता दोन हजार ला बरेच प्रयत्न केले गेले आम्ही म्हणू मॅनेज होत आहे का काही होतंय का मराठाच द्यावा लागतो पण आमच्या पाशाबाईंनी सांगितले की माझी जात ही वारकऱ्याची जात आहे माझी जात शेतकऱ्याची जात आहे पण माझ्या या सगळ्या समोर बसलेल्या माझ्या पुढील जाऱ्या माणसांनी माझ्या तरुण भावांनी अशोकरावजी माझ्याकडे कुठलाही चारचाकीवाला कार्यकर्ता नाही कुठलाही मोठा बागायतदार कार्यकर्ता नाही माझ्याकडे सर्वसामान्य गोरगरीब अठरा पगड जातीतला कार्यकर्ता आहे माझ्याकडे उदारक कार्यकर्ता आहे माझ्या कार्यकर्त्याकडे कुठल्या चारचाकीसुद्धा नाही मोटरसायकलसुद्धा सेकंड हँड आहेत माझ्या कार्यकर्त्याला विकत घेण्याचा प्रयत्न झाला पण माझा गरीब फाटा कार्यकर्ता विकला गेला नाही पण ह्या काँग्रेसवाल्याच्या अनेक कार्यकर्ते रात्रीतून मला भेटले रात्रीतून ते विकले गेले पण माझा गरीब कार्यकर्ता विकला गेला नाही आणि माझ्या गरीब कार्यकर्त्याच्या कष्टाचं फळ म्हणून आज मी निवडून आलो आणि <प्राण> आज ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक चालू होती त्यावेळेस अशोकरावजी मी फक्त माझ्या पक्षाकडे एकच मागितलं होतं की एक तर एकनाथरावजी साहेबाजी सभा द्या नाही तर अशोकरावजी साहेबाजी सभा द्या पण तुमच्या दोघांचा एवढा व्यस्त प्रोग्राम होता त्याच्यामुळे आम्हाला सभा कुणाचीच मिळाली नाही माझे स्टार प्रचारकचे सगळं समोर बसलेली जनता होती या जनतेने निवडणूक हातात घेतली माझ्या मतदारसंघामध्ये चार सहकारी साखर कारखाने आणि एक खाजगी साखर कारखाना आहे जवळपास एक लाख सभासद आहेत प्रत्येक सभासदाच्या घरामध्ये पाकिट गेलं कुणाच्या घरात वीस हजाराचं गेलं कुणाच्या घरात पंधराचं गेलं कुणाच्या घरात कुणा पंचवीसचं गेलं पद्धतजी बरोबर आहे पण माझा कार्यकर्ता माझा मतदार माझी मायमऊली कुठल्याही बिघ आमिषाला बळी पडली नाही त्यांनी ठामपणे माझ्या पाठीमागा आशीर्वाद उभा केला म्हणून मी आज निवडून आलो आणि याचा मला अभिमान आहे की मी ज्यांच्यासाठी काम करतोय ज्यांच्यासाठी निस्वार्थपणे काम करतोय त्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला काम करण्याची संधी दिली आज गोविंदानांनी सांगितलं पाशाबाईंनी सांगितलं की पद अशोकरावजी मी ह्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होतो मला अभिमान आहे की हा लातूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये संघटनेच्या बाबतीमध्ये संघटनात्मक बाबतीमध्ये एक नंबरचा जिल्हा आहे त्याच्यानंतर दोन हजार सतराला ज्या आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधीमध्ये सुद्धा आमचा लातूर जिल्हा एक नंबरला आहे आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात घेण्याचं काम मात्र स्वाभिमान्य आमचे आमचे मिनी सी एम होते मिनी सीएमच होता ना तुम्ही तिथून सगळं रसन जी असते ती बाबी माध्यमातून मिळाली संभाजीराव आमचे पालकमंत्री होते गोविंदाना असतील पाशा पटेल असतील आम्ही सगळे व्यासपीठावरले सगळी लोकं एका मनाने एका विचाराने काम केलं आणि आमच्या जिल्ह्यामधल्या सगळ्या संस्था भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात घेण्याचं काम केलं आज आपल्याला या संकल्प माध्यमातून एक संकल्प करायचा आहे की आपण रेणापूर तालुका हा लोकनेते गोपनाथरावजी मुंडे साहेबांचा विचाराचा तालुका आहे त्या तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी ने पंचवीस तीस वर्ष केले पण लातूर तालुक्याचं नेतृत्व लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांनी केलं माझा योगावर नशीबान असा मी आहे की गोपनाथरावजींचाही मतदारसंघ विलासरावजींचाही मतदारसंघ आणि अभिमन्यू तुमच्या तालुक्यातला एक भाग बसवरावजी तुमच्या तालुक्यातला एक भाग तीन तालुक्याचा मतदारसंघाचा काम करण्याची सेवा करण्याची संधी मला त्या सर्व जनतेने दिलेले लोकनेते मुंडे साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ते विश्वास ठेवला आणि दोन हजार नऊ साली मला पहिली उमेदवारी दिली अर्चनातो तुम्ही काळजी करू नका अपयशी यशाची पहिली पायरी असते हा रमेश कराड दोन वेळेस पराभव झाला पण रमेश कराडनी घेतलेला खावसा खाली टाकला नाही संघर्ष करत गेलो काम करत गेलो प्रस्थापितांच्या विरोधात धडक देण्याचं काम केलं निस्वार्थपणे काम केलं कुठल्याही कार्यकर्त्याला विकण्याचं काम केलं नाही पण सर्व सामान्य जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला काम करण्याची संधी दिली त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे आज आपण बसवराज पाटील साहेबांचा जिल्हाध्यक्ष म्हणून सत्कार करतोय पाटील साहेब भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणजे पंतप्रधानाच्या स्टेजवर पहिलं मानाचं स्थान जिल्हाध्यक्षाला असतं कुठलाही मंत्री हो मुख्यमंत्री हो पहिलंच मानासस्थान जिल्हाध्यक्षाला असतं आणि या पक्षामध्ये जिल्हाध्यक्षाचं दे वे एक वेगळं महत्त्व आहे आणि या मोठ्या जगातल्या एक नंबरच्या पक्षाचं दे जिल्हाध्यक्ष होणं म्हणजे तुमच्या काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षापेक्षा मोठं पद आहे कारण काय त्या काँग्रेसमध्ये राहिले आता एकाची पाटी रमेशकरांनी लावली दुसरं अशोकरावजी पडता पडता निसटले थोडं आम्ही जर थोडं मोकळं असतो तर अर्चनाई तुमचा सुद्धा माझ्याबरोबर विजय होता शंभर टक्के होता पण काळजी करू नका येणाऱ्या काळामध्ये त्याची भर आपण भरून काढू आणि लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये सो आपले यश ते शंभर टक्के आपण मिळू कारण की आज शंभर टक्के निकाल आपल्या जिल्ह्याचा लागणार होता अशी परिस्थिती होती पण आपण थोडस आत्मविश्वासामध्ये गेलो आणि आपला पराभव थोडक्या मताने झाला पण भविष्य काळामध्ये अजितला वाटलं की आता तो अर्चनात याच सगळं कौतुक करायला पण अजित जसं पाशाबाईनी सांगितलं तसं जोपर्यंत इतर लिहिलेलं नसतं तोपर्यंत काही उपयोगाचं नसतं योग्य वेळी आता जसं रमेश कराड दोन हजार एकोणीसला चव्हाण साहेब दोन हजार एकोणीसला माझी एक उमेदवारी गेली दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये मला जिल्हाध्यक्ष केलं आणि पाचव्या महिन्यामध्ये मला विधान परिषदेचा आमदार पक्षाने केलं असा पक्ष सुद्धा कार्यकर्त्यावर लक्ष देणारा हा पक्ष आहे कार्यकर्त्याला मोठं करणारा ताकद देणारा हा पक्ष आहे हा पक्ष कुठल्या घरंदाजाचा पक्ष नाही हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम या पक्षामध्ये होतं म्हणून आदरणीय देवेंद्रजींनी मला पाच महिन्यामध्ये विधान परिषदेच आमदार केलं असं कोणी करत नाही त्याचं सगळं बघितलं जातं कुंडली त्याचं खानदान काय त्याचं घरामध्ये आजा बाप खासदार आमदार मंत्री त्याच्या पोराला करायचं का जे काँग्रेसमध्ये होतं ते भाजपमध्ये कधीच होत नाही भाजपमध्ये सर्वसामान्य मला काहीच माहीत नव्हतं कोविडचा दिवस होते लॉकडाऊन होतं दुपारी पावणे दोन वाजता आम्ही डबा जेवत होतो आमचे दोन मित्र आम्ही जेवत होतो देवेंद्रजीचा फोन माझ्या मोबाईलवर आला मी गुंचावून उचलला नाही कारण की आधी सकाळी चार फॉर्म भरून टाकले होते आणि तुमच्या गोपछेचाही भरल्या होता मराठवाड्यातून आपला काय विषय म्हणलं आता आपले डोळे पुसण्यासाठी आमचा फोन होता आपण काही फोन घ्यायचा का नाही पण देवेंद्रजीसुद्धा एवढे हुशार त्यांनी माझ्या बोराडेच्या फोनवर फोन केला आणि म्हणले रमेश आप्पा कुठे आहेत म्हणलं जेवण करत आहेत ते निमित्त झालं देवेंद्र बोला असं वाटलं असतं की रमेशनी मुद्दा माझा फोन उचलला नाही भाऊ म्हणलं जेवण करत होतो मोबाईल सायलेंट होता पण मी उचलला नाही आणि देवेंद्रजी म्हणले रमेश आप्पा तुम्हाला लगेच पुन्हा मुंबईला निघायचं आहे तुमचा उद्या फॉर्म भरायचा आहे म्हणलं भाऊ मी नाराज नाही तुम्ही मला जिल्हाधीश म्हणून काम करण्याची संधी दिली आहे मी त्याच्यात समाधानी आहे बिलकुल नाही म्हणले तुमच्यावर जो अन्याय झाला आहे आणि जो मला ब्लेम लागला आहे तो ब्लेम मला पुसून टाकायचा आहे आणि मला तुम्हाला विधान परिषदेवर आमदार करायचा आहे म्हणून तुम्हाला मी आज फोन केला आहे आणि तुम्ही आता उद्याच्या उद्या निघा आणि तुमचा विधान परिषद अंमलबजावणी भरून आहे असं कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष म्हणून पक्षाकडे बघितलं जात माझी सगळ्यांना विनंती आहे जरा माझ्या मायमावलेंना थोडी विनंती आहे ताई ताई जरा थोडं बसा की जरा कार्यकर्त्यांना विनंती आहे की सगळ्यांना थोडं आपण एवढा वेळ बसला तर थो थोडा पंधरा वीस मिनिटं बसा सगळ्या सगळ्या माऊल्यांना विनंती आहे सगळ्या वडीलधारा माणसांना विनंती आहे की थोडं कळ काढा एक दहा पंधरा मिनटामध्ये हा कार्यक्रम संपणार आहे त्याच्यावर सगळ्यांना विनंती करतो की आता कोणीही जागेवर हाडू नका भाषणं तर भरपूर करायची होते पण आता तुम्हालाच आम्हालाच लाज वाटायला लागली की तुम्ही तीन वाजल्यापासून बसलात सात वाजले चार तास बसलेले असल्यामुळं थोडंसं आमच्याकडनं चूक झाली आणि मुळामध्ये मला अंदाज आला नाही बसवराज पाटील साहेब तुम्ही जसं मला जो टाउन हॉलवर सभा घ्यावी खरं टाऊन हॉलवर घ्यायला पाहिजे पावसामुळे मी ती टाळलं पण ठीक आहे इथून पुढचा कार्यक्रम आता अशोकरावजी ज्यावेळेस येतील त्यावेळेस आमच्या लातूरमधल्या टाऊन हॉलवर जाहीरसाबा आपण घेऊ आणि तिथं अशोकरावजींचं लातूरकरांना जे अपेक्षित आहे काशाबाई कसं माहिती आहे का मेबी काही येणार नाही वीस वर्ष बी तुमच्या मागं मागं कराश आहे लातूरकरांना अशोकरावजी तुमची गरज आहे निर्भीड माणसांची गरज आहे आमचं लातूर निर्विड माणसाच्या बाग पाठीमागं मोठी ताकद उभा करतं त्याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण मी आहे आज आमचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील साहेब झाले मला अनेक जणांनी म्हणले की एकच का जिल्हाध्यक्ष झाले म्हणलं मला एकच आनंद आहे की हा माणूस काँग्रेसला मॅनेज न होणारा माणूस दिला याच्यामध्ये मला आनंद आहे कारण की आमच्या लातूरमध्ये दहशत आहे अशोकरावजी मी म्हणजे एवढं भोगले माझ्या सभेला जर माणूस आला आणि तो सभेचा माणूस जर त्यानं बोखत त्याला हे केलं त्याचा ऊस वाळवला वा जायचा जा। त्याला गावामध्ये दडपण आणलं जायचं त्याचा रस्ता अडवला जायचा जा। जा जा जा। अशा अडवणुकीची भूमिका आमच्या लातूरमध्ये होती पण ह्या सर्व सामान्य बहादर मतदारांनी या सगळ्या पस् प्रस्थापित मस्तवालांची मस्ती जिरवण्याचं काम या मतपेटीच्या माध्यमातून केलं आहे आणि त्यामुळं या लातूरमध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणुका मोठ्या ताकदीने आपल्या लढायच्या आपण लातूर महानगरपालिका आपल्याला जिन उनपुराणाची अभिमन्यू गेल्यासारखं आपण प्लॅनिंग करू आपल्याकडे आता मजबूत माणूस आहे जिल्हा तसेच लागतो उपमी हक्का जो लागतो तो आपल्याकडे आहे आणि लातूर शहरामध्ये हा उपमी हक्का खूप चालणारा आहे एकमेक्का आहे अवशापेक्षा बसवराज पाटील साहेब लातूर शहरामध्ये तुमचा एक्का खूप चालतो ते आम्हाला माहिती आहे त्याच्यामुळं आमच्या लातूर महानगरपालिका ही आमची मेन टार्गेट आहे पण गेल्या वेळेस आम्ही झिरो टू हिरो झालो होतो आमचे शून्य नगरसेवक होते पण आमचे गेल्या वेळेस छत्तीस आले छत्तीस आले होते आपले आणि जिल्हा परिषदला अठ्ठावन्न पैकी सदोतीस आले होते सात पंचायत समिती आपल्या आल्या होत्या यावेळेस आपल्या शंभर टक्के पंचायत समिती आल्या पाहिजेत आणि माझ्या सगळ्यात लातूर मधल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की यावेळेस लातूरची पंचायत समिती सुद्धा भारतीय जनता पक्षाची आली पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूयात आणि पुढच्या काळामध्ये कामाला लागूयात येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये निवडणूक आहेत त्याची सुरुवात गेल्या वर्षी सुद्धा सुरुवात आपण एकूर गावातून केली होती आपल्या जिल्ह्याची सुरुवात प्रचाराची सुरुवात आपण एकूरगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून केली होती गेल्या वर्षा आमच्या देशमुखच होते तिथे उमेदवार आमच्या एका ट्रक ड्रायव्हर पहिलवान तो मी उभा केला होता अशोकरावजी ट्रक ड्रायव्हर अक्षरशा पहिलवान पण या आमच्या माझी आमदाराला फक्त सातशे मताने पडला फक्त आमच्याकडे थोडं हे जर असतं तर आम्ही तेवी तिथं माती पाठ लावली असती अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यांना निवडणुका लढवायच्या त्याच्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे आणि परत एकदा सगळ्यांना विनंती करतो आता आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जे पाहुण्यांना आपण बोलवलंय खर खरं तर उशीर झालाय हे मलाही मान्य आहे पण पाहुण्यांचं मान सन्मान करणं हे आपलं काम आहे आणि पाहुणे आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन करणार आहे आपल्याला ताकद त्यांच्यामधून मिळणार आहे आणि आता बसवराज पाटील साहेबांनी सांगितलंय की बसवराज पाटील साहेब असतील आपले अशोकराव जे असतील तुम्ही दोघं जण मिळून माझं पालकत्व स्वीकारणार आहात त्याच्यामुळं मला कोणाची भीती वाटणार नाही मी भी कुणाला भीतही नाही पण जर माझ्या पाठीमाग अशोकरावजींसारखी ताकद एका आशीर्वाद माझ्या पाठीमाग असेल तर भल्या भल्यांची जो पुढीलशिवाय हा रमेश कराड राहणार नाही एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद